हे मागे कसं आले?
मकरंद पाटे,
तुम्ही सगळे पोलीस स्टेशनला आलात, काय विषय नेमका?
पुरं होतच नाही काही.
विषय नेमका काय आहे? पोलीस स्टेशनला कशासाठी आलात?
पोलीस स्टेशनला
सगळं होऊन द्या, सगळ्यांचं होऊन द्या. ताई आहे इकडे लोक.
काही करू नका, सगळे पत्रकार उद्या मग घ्या.
आणि व्यवस्थित स्टेटमेंट द्या, स्टेटमेंट व्यवस्थित द्या.
आता इथं कोण आहे? सगळे समोरच आहे.
बाबू वाणी साहेब, आम्ही येतो का बघा बरं का?
सगळे.
हातात धरलं तरी चालतं.
ऐका ना, तो आवाज येईल व्यवस्थित.
पहिले त्यांना बोलू द्या रामभाऊला.
पहिलं कोण बोलणार?
खिशाला लावा, खिशाला लावा ना,
हे धांबारे परत चेंज करावं लागेल.
बरं, असू दे वाली, चला. कोणाला या?
ज्याला त्यांनी पहिलं
ओपनिंग करा, चला.
सगळ्यांना नमस्कार. पोलीस स्टेशनला नेमके कशासाठी आलात तुम्ही?
पोलीस स्टेशनला साहेब येण्यापाठीमागचं कारण असं आहे की आज तुम्ही एक 4 दिवस झाले वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचतायत की नारायणगावमध्ये बांगलादेशांचं वास्तव्य आहे आणि त्या बांगलादेशांना अटक केलेली आहे. आणि विशेष म्हणजे ज्या बांगलादेशांना अटक केली त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा जे काय आणखी शासकीय दाखले आहेत ते या ठिकाणावरून गेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांचं मतदार यादीमध्ये नाव आहे आणि त्यांनी आत्ताच्या ज्या काही ग्रामपंचायतीचे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये मतदान केलेलं आहे. तर ही अतिशय गावच्या दृष्टीने निंदनीय बाब आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आत्ताच आमची मुक्ताबाई काळोबा देवस्थानची मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्याच्या नंतर सगळ्या ग्रामस्थांचं ठरलं की ही सुद्धा बाब आपण शासनाच्या निदर्शनात आणून दिली पाहिजे की आमच्या गावामध्ये जे काही आता अनधिकृत प्रकार चालू आहेत ते कुठेतरी त्याला आळा बसला पाहिजे, त्याचा कसोशीने शोध झाला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
तुमची मागणी काय?
आमची मागणी एकच आहे की ज्या काही गोष्टी आत्ता घडलेल्या आहेत त्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्यावरती उचित अशी कार्यवाही होऊन ज्यांनी कोणी ह्या गोष्टी केल्या असतील तर त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे.
या लोकांचं मतदार यादीमध्ये नाव कधीपासून आहे?
ह्या लोकांचं मतदार यादीमध्ये नाव कधीपासून आहे ते आत्ता ज्या बातम्या आल्यात त्याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही सर्च मारलाय त्याच्यामध्ये तिथे नावं आढळलेली आहेत. पण याही पूर्वी मागच्या पंचवार्षिकच नाही सांगू शकत, एवढा 5 वर्षाचं नाही सांगू शकत, परंतु या ठिकाणी ज्या काही गोष्टी आत्ता आढळल्या त्याच्यानंतर सर्च झाले, मतदार याद्यांच्या झेरॉक्स ज्यावेळेस आता याच्यावरती पडल्यात, कशावरती, व्हॉट्सअपवरती, त्याच्यामध्ये सगळी यांची नावं आढळलेली आहेत. आणि एक पूर्वसूचना म्हणून माझ्या माहितीनुसार जुलैच्या एंडला आणि ऑगस्टच्या स्टार्टमध्ये या सगळ्या गोष्टींची लेखी तक्रार आणि त्यानंतर सुद्धा आता इलेक्शनच्या अगोदर आम्ही लेखी तक्रार नारायणगावच्या ग्रामपंचायतीमध्ये बोगस नावं आहेत याची लेखी तक्रार आम्ही निवडणूक आयोगापर्यंत म्हणजे खालच्या स्तरापासून ग्रामपंचायतीपासून तलाठी कार्यालय असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल आणि निवडणूक आयोग असेल इथपर्यंत आम्ही त्या गोष्टी निदर्शनात आणून दिलेल्या आहेत, त्याचा पत्रव्यवहार केलेला आहे, ईमेल केलेला आहेत, परंतु त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही तेव्हापासून झालेली नाही आहे.
केदारी साहेब, तुम्ही बोगस मतदारांचा प्रश्न पाठीमागे उपस्थित केला होता आणि नेमके आता पण हे जे लोक बोगस सापडले, आता काय तुमची भूमिका आहे, याच्या मागे कोण आहे करता करविता?
जानेवारी महिन्यामध्ये आम्ही ही नावं मला लोक सरपंच इलेक्शनसाठी उभं राहण्यासाठी मिसेससाठी मतदार यादी ज्यावेळेस मी नारायणगावच्या वाचायला घेतल्या त्याच्यामध्ये बरीचशी नावं अशी आढळली की ती जे नारायणगावची नाही आहेत आणि बरीचशी लोक काही व्यवसायाने पेंटर वगैरे आहेत त्यांची नावं आत्ता काही याच्यामध्ये कॅम्पमध्ये लावून घेतलेली आहेत. ते आढळल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबांकडे त्याची तक्रार केली. तर तक्रारीमध्ये ते म्हणले ही नावं ग्रामपंचायतच्या इलेक्शनपर्यंत कमी होतील, त्याची सखोल चौकशी होईल, पण ती चौकशी झाली नाही. आणि योगायोगाने आता ह्या बांगलादेशी लोक सापडलेत, ती सापडल्यानंतर तीच तक्रार आम्ही केलेली आहे. ती वेळेत जर त्याचं गांभीर्य तहसीलदार साहेबांनी जर घेतलं असतं तर आज ही बरीचशी लोकं आता जी सापडली ती त्यावेळेसच सापडली असती.
तुम्हाला प्रश्न असा विचारला का याच्या पाठीमागचा करता करविता कोण आहे?
करता करता माजी सरपंच नारायणगावचे, त्यांनी जे कॅम्प घेतले, लोकांना बिन बघता जाय डायरेक्ट जे दाखले दिलेत, तू कुठला आहे, तू बांगलादेशाहून आलाय का कुठून आलाय, ह्याची शहानिशा करायचं काम ते त्या प्रतिनिधीचं आहे. त्या प्रतिनिधीने ती शहानिशा न करता त्यांना दाखले दिले आणि त्याच्या आधारे ते आधार कार्ड तयार झालं, मतदान कार्ड तयार झालं आणि त्या आधारे त्यांनी नारायणगावच्या इलेक्शनमध्ये मतदान केलं. असं बरंचसं जे बोगस मतदान आहे ते नारायणगावच्या इलेक्शनमध्ये इथे करण्यात आलं.
नारायणगावमध्ये किती वर्षापासून हे लोक राहत आहेत आणि कुठं वास्तव्य होतं त्यांचं?
काही लोक बऱ्याच वर्षापासून आहे, काही आता आले असतील, तर ते तपासाचा भाग आहे, ते कळेल. आता ते मी कसं सांगू शकतो किती वर्ष.
तुम्ही माजी सरपंच म्हणाले, तुमच्या भगिनी सुद्धा माजी सरपंच होत्या.
<laughs> ह्याच्या आधीचे जे सरपंच होते त्यांनी जे कॅम्प घेतला बाबू पाटे, त्याच्यामध्ये बरेचसे लोक मागच्या पंचवार्षिकला
कुठली पंचवार्षिक?
तर आता तुम्ही निवेदन कशासाठी देण्यासाठी आलेत? बाबू पाटे यांच्यावर पण कारवाई व्हावी असं म्हणले का तुमचं?
ते तो तपासाचा भाग आहे. जर तपासामध्ये जे दोषी आढळले जातील त्यांच्यावर कारवाई व्हावी.
अण्णा, काय भूमिका आहे?
पहिलं बस हे समजून घ्या की केंद्र सरकारची ई श्रम योजना चालू होती.
आणि आमच्यातलेच काही पदाधिकारी म्हणजे BJPचे, त्यांना हाताशी धरून काही लोकांनी ती योजना नारायणगावात राबवली. ती राबवत असताना यांनी काय केलं, प्रथम त्या लोकांना आधार कार्ड काढून दिलं. आधार कार्ड काढून देत असताना यांनी ग्रामपंचायतीने रहिवाशाचा दाखला, त्याला अनिवार्य असतो तो रहिवाशाचा दाखला सुद्धा देखील यांनी दिलाय. त्यांना प्रथम पॅन कार्ड काढून दिलं, त्यानंतर आधार कार्ड काढून दिलं आणि नंतर मतदान कार्ड काढून दिलं. आणि मला जातीय बोलायचं नाही, परंतु जे सांगायचं आहे की याच्यामध्ये आमच्याकडे जे आकडेवारी आले आणि जे जे लोक आले आहेत ही सगळी एक नंबर वॉर्डमध्ये आणि ते पण एका विशिष्ट समाजाची, त्याचं मी नाव घेऊ शकत नाही. परंतु आमचं म्हणणं असं आहे की उद्या भविष्याच्या दृष्टीने उत्तर पुणे जिल्ह्यातील नारायणगाव एक मोठी बाजारपेठ असलेलं एक गाव आहे. इथं शेजारी कृषी उत्पन्न बाजार समितीचं मार्केट आहे, हा, GMRT सारखा मोठा प्रोजेक्ट आहे.
GMRT.
त्याची GMRT colony आपली इथे 1-2 किलोमीटर कॉलनी आणि 5 नंबर वॉर्डमध्ये येते.
5 नंबर वार्ड
दुसरा भाग असा आहे का इथं वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक मतासाठी ह्या लोकांना यांनी मतदान कार्ड काढून दिलेले आहेत आणि त्यांचे क्रमांक पण आहेत आमच्याकडे. तर याला सर्वस्वी जबाबदार आमचं म्हणणं आहे कोणी उद्या आमच्या भाजपचा असू, राष्ट्रवादीचा असू, नाही तर कुणाचा असू, जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे. कारण उद्या भविष्यात आज जर असंच राहिलं तर उद्या इथं पाकिस्तानचा एखादा नागरिक किंवा बांगलादेशचा नागरिक येऊन इथल्या ह्या गावचा सरपंच होऊ शकतो. आणि
आहे ना माझा मतदार बांगलादेश.
आणि आमचा सोपान खैरे पाठीमागच्या इलेक्शनला बोलला होता की इथं भविष्यात दुसरा एखादा भंगारवाला सुद्धा सरपंच होऊ शकतो. आज ते ना वस्तुती म्हणजे प्रत्यक्षात आता अंमलात आल्यासारखं असं वाटायला लागले, कारण हे सगळे परप्रांतीय आहेत. आज जे नारायणगावला मतदान झाले, तुम्ही आज तुम्हाला सांगतो, 1 नंबरचा जाता कोल्यांचा होता, दुसरा पाट्यांचा होता, तिसरा खैऱ्यांचा होता. आज खैरे चौथ्या क्रमांकाला गेलेत आणि 3 नंबरला शेख आडनावाची माणसं आलेत. जातीय बोलायचं नाही मला, परंतु जे चाललंय ते चुकीच्या दिशेने चाललंय. आणि तिकडे मोदी म्हणतात मेरा गाव मेरा देश, पण आज अशी परिस्थिती झाली की मग मेरा गाव हा माझा गाव हा सुरक्षित नाही आणि त्याच्यामुळे आज आम्हाला इथे यायची वेळ आलेली आहे. आणि माझं पोलीस प्रशासनाला हे सांगणं आहे का याच्यात जो कोणी दोषी असेल, कुणी असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, जो राष्ट्राला बाधक आहे त्याच्यावर ही कारवाई झालीच पाहिजे. आणि जर नाही कारवाई झाली तर उद्या मी हिंदुत्ववादी संघटना किंवा बजरंग दलासारख्या संघटना माझ्याबरोबर आहेत, मी अनेक 15-20 वर्ष त्यांचं काम केलंय. उद्या भविष्यात आम्हाला यांच्यावर कारवाई नाही झाली तर भविष्यात आम्ही इथंच आंदोलन केलं जाईल. आणि माझ्याबरोबर हे सर्व पक्षाची, सर्व जातीची एक नारायणगावचे नागरिक म्हणून हे माझ्याबरोबर असतील. त्यांच्या वतीने आज सुजित भाऊ आहेत, ताई आहेत, हे सगळी मंडळी आहेत, रामदास भाऊ आहेत, ताते आहेत, विक्रम भाऊ आहेत, सगळी सगळी मंडळी आहेत. यांचा हा मकरंद भाऊ यांचा सगळ्यांचा मला पाठिंबा आहे. ते माजी सरपंच आले रामभाऊ बाळसराफ, ते देखील अशा कामाला आमच्या बरोबर असतात. म्हणजे जो राष्ट्राला घातक आहे त्याच्यावर कुणी असू द्या, त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे.
अण्णा, आता सध्या 8 जणांवर कारवाई झालेली आहे, अजूनही संख्या असू शकते नारायणगावमध्ये.
100%.
नारायणगावची फेर निवडणूक घ्यावी अशी तुमची मागणी आहे का?
100%.
मतदार याद्या साफ करून
आज आज आमचं म्हणणं असं आहे,
पहिले मतदार याद्या साफ करून.
जे मतदार यादीत ती ज्या नाव घातलीत ना ती पहिली साफ होण्यात यावी.
घर टू घर सर्वेक्षण
आणि ते मतदान घर टू घर नाही यांची चेलेच्या पाठी मागावर मतदार वाढवतात.
चार चार ठिकाणी
माझ्या वार्डात शेख 300 शेख
एकेका माणसाचं तीन तीन ठिकाणी मतदान.
फेर निवडणूक घ्यावी अशी तुमची मागणी आहे का?
शेख एक एक वार्डात
100%.
फक्त मतदान
स्वार्थासाठी आज तुम्हाला सांगतो, मी स्थानिक आहे, मी 6 नंबर वार्डचा एक कार्यकर्ता आहे. आज विधानसभेला लोकसभेला माझ्या मिसेसने मग हे केले, आज तिचं मतदार यादीतून नाव गाळले. हा, आज आम्ही स्थानिक असून माझ्या मिसेसचं नाव गाळले आणि आज तिथं भलते शेख बिक ही मंडळी आणल्यात, ही कुणी आणली, ज्यांनी आणली त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, ही आमची प्रमुख मागणी होती राहील आणि त्यासाठी वेळ प्रसंगी काही करायची आमची तयारी राहील, पण ती लोकशाही मार्गाने.
तुमच्या पक्षाचेच लोक त्याच्यामध्ये आहे असं तुम्ही आता सांगितलं.
नाही नाही, जो कोणी असेल तो ज्यांनी हे बघा, तो पोलीस प्रशासनाचा तपासाचा भाग आहे, परंतु जे कोणी असतील, कारण ही श्रम कार्ड योजना ही केंद्र सरकारची होती, ती केंद्र सरकारने राबवली.
कोण असेल
त्याच्यामध्ये ह्या लोकांनी काय केलं, आमिष दाखवली, त्याच्यामध्ये नारायणगावती काही लोकांनी जे मजूर होते त्या मजुरांची नोंदणी करून घेतली, पण ते ते करत असताना त्यांना जे रहिवाशाचे दाखले बिकले जे लागत होते ते ग्रामपंचायतीने पुरवले. मग त्या ग्रामपंचायतीत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करा, ही आमची प्रमुख मागणी राहील.
जसं त्यांनी थेट नाव घेतलं, बाबू पाटेंनी त्यांना ते प्रमाणपत्र दिलं, तसं तुम्ही
कोणी घेतलं?
ऐका विषय नाही नाही ऐका, मी घाबरत नाही, परंतु हा पोलीस तपासाचा भाग आहे. पोलीस तपास जे कोणी हे केले, दुसरा भाग आता साहेबांनी सांगितलं की काही तांत्रिक बाबी असतात त्या सबतीत यांना हे करून ते बाबा हे कुणाच्या ही सेवा केंद्रात ते आधार कार्ड देण्यात आली किंवा काय आलं, हा तपासाचा भाग आहे. त्यांच्या तपासात जेव्हा निष्पन्न होईल त्यावेळेला तुम्ही सरपंचाचं काय, तुम्ही खासदाराचं नाव जरी घेतलं ना असं ना तर खासदारावर सुद्धा कारवाई करा, आम्ही मागणी करू.
जो कोणी असेल तो.
कोणी असू द्या, जो देशाचा वैरी आहे तो आमचा पण वैरी आहे, त्या दृष्टीने आम्ही
फक्त निवडणुकीला ज्यांनी मतदान केलं त्यांच्यासाठी का जे सगळे तपास व्हावा.
आमचं म्हणणं असं कार्यकर्त्याचं नाव तिकडं आज माझ्याकडे मी तुम्हाला सांगतो, एक तिथं शेजारी भांगारवाला आहे, त्याचं युपी मध्ये पण मतदान आहे आणि त्याचं इथं पण मतदान आहे. तर आमचं म्हणणं आहे उलट भविष्यामध्ये आम्ही याचा पाठपुरावा करणार आहे, केंद्राकडे पण करणार आहे त्याच्याकडं का याची लिंकिंग आहे ना तिथं सरकार दरबार असेल का त्या व्यक्तीला एकाच ठिकाणी मतदान करता आलं पाहिजे. मग तो युपी मध्ये करीन किंवा महाराष्ट्रात करीन, पण ते एकाच ठिकाणी मतदान करता आलं पाहिजे, ही सुद्धा आमची प्रामुख्याने मागणी राहील भविष्यात.
आता मतदार
तुम्हाला अपयश आलं म्हणून असा काही कांगावा होतोय?
नाही नाही, अपयशाचं काय नाही, लोकशाही आहे, आखाडा आहे, ऐका आखाडा आहे, दोन पैलवानापैकी एक पैलवान पडणार आहे, पण कोण कसा डाव टाकतो, कोण चांगला टाकतो का कुटील डाव टाकतो तो त्याचा विषय.
आता या मतदार याद्या वगैरे करणं हे प्रशासनाचं काम आहे. आता या आता ग्रामपंचायत इलेक्शनच्या माध्यमातून जेव्हा मतदार याद्या चालण्यात आल्या, बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे मतदार सापडलेले नाही. मग प्रशासन नक्की करतंय काय? काही उदाहरणं अशी तीन तीन ठिकाणी नाव आहेत नारायणगाव. एका माणसं वारुवाडीवर एक नाव आहे, 6 नंबरमध्ये नाव आहे, 5 नंबर वार्ड आहे. आम्ही मध्ये आक्षेप पण घेतला होता, त्याला काय पुढे कार्यवाही झाली नाही. एका एका माणसाचं तीन तीन ठिकाणी नाव,
कुटुंबाचा अख्ख्या.
निवडणूक आयोग करतोय काय? जुन्नरचे तहसीलदार काय करतायत?
त्याची आम्ही मागणी केलेली ना, त्याची मागणी केली. आता हा प्रश्न ऐरणीवर का आला?
कारवाई केली नाही त्यांनी.
आज हे बांगलादेशी सापडले नसते तर हा प्रश्न मिटला असता, झाकून गेला असतं. आमची तीच मागणी आहे. आमचा कुणावर पण रोष नाही आहे. परप्रांतीय आणि परदेशीय हा वेगळा विषय. परप्रांतीय एखादा भारतातला कुठल्याही राज्यातला कुठलाही माणूस कुठल्याही राज्यामध्ये जाऊन काम करू शकतो, परंतु हे परदेशी नागरिक त्यांना यायच्या ज्या प्रोसिजर आहेत, काय तुमचं पासपोर्ट असेल, पासपोर्ट असेल, विजा असेल, तुम्ही शासकीय परवानग्या घेऊन इथे येऊ शकता.
नियमांचं उल्लंघन करून आणणाऱ्या सगळ्या लोकांच्या विरुद्ध तुमची तक्रार.
तो काय आमचा नारायणगावकरांचा किंवा नागरिकांचा भाग नाही आहे. हा जे आज उघडकीस झाले, बेकायदेशीरपणे राहत आहेत. आम्ही नाही धाड टाकलेली आहे, आम्ही नाही सापडलेले, हे योगायोगाने सापडलेले आहे. आणि असे किती लोक राहत असतील हा पोलिसांनी तो तपास करावा, महसूलनी तपास करावा. त्याला कोणी मदत केलेली आहे, कोणी नाव नोंदण्यासाठी जे कोणी असतील त्यांच्यावर सखोल कारवाई व्हावी, अशी आमची मागणी आहे. हे कुठल्याही म्हणजे राज्यामध्ये कुठलंही राजकारण नाही आहे, त्याचा तपास व्हावा आणि या पुढील काळामध्ये अशा गोष्टी घडू नयेत त्याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी.
बोरकरताय, तुम्ही शांत आहात,
शांत नाहीये. तुम्ही आता प्रश्न त्यांना विचारतायत, मला विचारल्यावर मी नक्कीच उत्तर देईल.
तुमची काय भूमिका?
जो काही प्रकार हा नारायणगाव सारख्या ठिकाणी उघडकीस आलाय तो खरंच चुकीचा आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे. आणि ज्यांना काही आधार कार्ड मिळाले किंवा पॅन कार्ड मिळाले, मतदार यादीत ज्यांची नावं आली, याला जबाबदार कोण आहे याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. मग ते आमदार असतील, खासदार असतील किंवा स्थानिक सरपंच असतील, यांच्यावर कुणावरही ते ज्यांनी त्यांना कोणी आणले त्यांच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे.
मकरंद भाऊ, या विषयावर मनसे नेहमी ऍक्टिव्ह मोडमध्ये असते, आपली भूमिका काय?
आता नारायणगावच्या दृष्टिकोनातून परवाच मला वाटतं परवापासून 7 सापडले, 8 सापडले ही भूमिका आली. त्याच्यामुळे तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून पुढं आलो. पुढं आल्यानंतर याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय आहे सर, हे सर्व पत्रकार मंडळी सांगतो. 2019 साली ऑथेंटिकेशन नावाचा प्रकार केंद्र शासनाने आणला. त्याच्यामध्ये काय करायचं की तुम्हाला आता माहीत असेल, आधार कार्डामध्ये गेल्यानंतर एक फॉर्म मिळतो, फॉर्मवर त्याच्यावरती फोटो लावायचा आणि त्याच्यावरती सही शिक्का द्यायचा. आणि ऑथेंटिकेशनचे अधिकार कोणाला होते तर आमदार, खासदार, सरपंच, मुख्याध्यापक. मग याच्यामध्ये ऑथेंटिकेशन दिले गेले. आज माझ्या माहितीप्रमाणे आज आहे ना नारायणगावमध्ये जवळपास 700, 800, 1000च्या वर बांगलादेशी आहेत. मग याचा शोध लागला पाहिजे आणि राजकारणाच्या माध्यमातून त्यांना त्यावेळेस आधार कार्ड दिले गेले, आधार कार्ड नंतर मतदार नोंदणी झाल्या आणि हे जे कोणी दिले ते कोणी दिले याच्यावरती बघा तुम्हाला एक सांगतो. आता याच्यामध्ये ना आता सर्वजण आम्ही आलोय, मागणी अशी पण करणार आहे तर आधार कार्ड सेंटरवरती ते जे सगळं स्कॅन करून वरती गेलं होतं तर ते कोणी दिले, त्याच्यावरती ऑथेंटिकेशन कोणी दिले?
दाखला ग्रामपंचायत देते.
ते फिर्यादीमध्ये लिहिले.
ऑथेंटिकेशन हा फिर्यादीमध्ये पण लिहिलेलं आहे का कोणी दिले तो विषय आहे.
तुम्ही नाव का घेत नाही मग?
नावचं काय विषय, कोणी का असेल त्याच्यामध्ये? मी म्हणतो काय काय वेळेस आमदारांनी पण दिला असेल बरं का, काय काय वेळेस खासदारांनी दिला असेल, जो कोणी असेल त्याच्यावरती कारवाई करा, हीच आमची मागणी आहे. लक्षात घ्या. जो कोण त्याच्यामध्ये असेल, कारण हा देश सुरक्षेचा विषय आहे आणि देशाच्या सुरक्षेसाठी अण्णांनी मगाशी सांगितलं, देशाच्या सुरक्षेसाठी माफी नाही, देशापेक्षा कोण मोठा नाही.
देशापेक्षा कोण मोठा नाही, कोणाला बोलायचं?
निवेदन द्या साहेबांना. चला,
हे नेमकं निवेदन काय आहे?
हे जे निवेदन आहे हे समस्त ग्रामस्थ मंडळी नारायणगावनी मीटिंग घेऊन हे निवेदन तयार केलेले आहे, त्याच्यावरती सगळ्यांच्या सह्या आहेत आणि ह्या निवेदनामार्फत प्रशासनाला ज्या काही चुकीच्या घटना घडलेल्या आहेत त्याचा शोध घेऊन संबंधितांवर कारवाई करावी अशा पद्धतीने निवेदन आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला देतो.
याच्या कॉपी आम्ही वरती SP साहेबांना गृह खात्याला सगळीकडे पाठवणार आहोत.
सर, विषय अतिशय गंभीर आहे, तुमच्याकडे निवेदन प्राप्त झालेलं आहे, तुमच्याकडनं काय कारवाई होईल?
या सर्व प्रकरणावर काय असेल ती कायदेशीर कारवाई केली जाईल, जे दोषी असेल त्यांच्यावर देखील कारवाई होईल.
सर, अद्यापर्यंत किती लोक पकडलेले आहेत बांगलादेश?
आतापर्यंत 7 बांगलादेशी आपण अटक केलेले आहे, त्यांना न्यायालयासमोर हजर केलेलं आहे.
याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही लोक बांगलादेशी आहेत असं या लोकांचं म्हणणं आहे.
त्यांच्यावर देखील पुढे पुढे कारवाई होत जाईल.
आता यांना अटक नेमकी कोणी केली, नारायणगाव पोलिसांनी का त्या पथकाने?
ही एक संयुक्त कारवाई होती.
संयुक्त कारवाई होती.
ATS आणि नारायणगाव पोलीस स्टेशन त्याप्रमाणे त्यांना अटक करून आपण न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंतची रिमांड दिलेली आहे.
सर, संयुक्त जर कारवाई होती तर हे माध्यमांना वेळीच का सांगितलं नाही?
सांगितलेलं आहे, जसे कारवाई झाली तसे लगेच कळवण्यात आलेलं आहे.
माध्यमांना सांगितलं होतं. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.